खरं तर आज जुन्नर तालुक्यामध्ये एक शोककळू पसरलेले आहे. आदरणीय या तालुक्याचे कणखर नेतृत्व आणि ज्यांना मी राजकीय गुरु मानायचं ते आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या दुःखद अंतःकरणाने खरं तर हे मोठं दुःख, माझ्यासारखा एक कार्यकर्ता, मावळात राहणारा कार्यकर्ता आणि एक आदिवासी कार्यकर्ता, पण मलासुद्धा साहेबांमुळं खरं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष होण्याचं योगदान मिळाला. मलाच नव्हे तर मग आमच्या आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी सुरेश शेळकंदे सभापती असेल, तुळशीराम भोईर सभापती असेल, नांगरेताई उपसभापती असेल, म्हणजे सर्वसामान्य माणसाला पदं देणारा हा नेता आणि स्वतः निर्णय घेणारा, कधी कुणाचा असा ऐकून निर्णय न घेणारा नेता खरं तर आपला आहे. जुन्या कामाच्या बाबतीमध्ये एखादा कार्यकर्ता अडचणीत असेल, त्या कार्यकर्त्याला ताकद देणे, कार्यकर्त्याला उभारी देणे, इथपर्यंत बेनके साहेबांनी काम तळागाळातल्या कार्यकर्त्याला खरं तर खूप मोठं योगदान दिलं. जुन्नर तालुक्यामध्ये एक असा योगदान होता साहेबांचा. आमदार जर म्हणले, वल्लभशेठ म्हणले तर अधिकारी अशी थरथर कापायची, थर कापायचा. आमदारांचं नाव जरी सांगितलं तरी कुठल्या अधिकाऱ्याची हिंमत होत नव्हती त्या माणसाला त्रास देण्याची. अशा प्रकारचं हे खंबीर नेतृत्व खरं तर आज आपल्यातून हरपलेलं आहे. हे खरं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे कट्टरवर्ती म्हणजे कट्टर समर्थक, का जीवाला जीव देणारे असे खरं तर बेनके साहेबांनी अनेक वेळा आदिवासी भाग असेल, कुठेही असेल त्या ठिकाणी खूप साहेबांनी काम केला. मला या ठिकाणी बेनके साहेबांबद्दल सांगायला शब्द पुरत नाही. संदीप भाऊ, आज माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला बघा ना, मी वाळूच्या गाडीनं गेलेला माणूस लाल दिव्याच्या गाडीमध्ये जुन्नरला आलो. ही बेनके साहेबांची ताकद होती. आणि बेनके साहेबांना मोठ्या पवार साहेबांना सांगितलं, हा आदिवासी माणूस आहे, माझ्या माणसाला अध्यक्ष नाही केला तर मी पक्षाचा राजीनामा देईल. असे बेनके साहेबांनी एक खंबीर नेतृत्व आज नाही, आज आपल्यातनं ते गेलेत असं वाटत नाही, परंतु ही गर्दी जी आहे एवढी मोठी गर्दी सकाळीपासून रांगाच्या रांगा, जसं भीमाशंकरला
महाशिवरात्री भरते, महाशिवरात्री भरते नाही हे हे तुमचं काम तुम्ही केलेली.
पावती ही समाज बांधव देते. रांगाचा रांगा सकाळी 7 वाजेपासून रांगेचा रांगा या ठिकाणी लागल्या आहेत. आणि म्हणून मला खरं तर संदीप भाऊ साहेबांबद्दल खूप बोलावं वाटतं. मला आता माझी पेक्षा साहेबांबद्दल शब्द अपूर्ण पडतात. खरं तर मी माझ्या नेत्याला, माझ्या या राजकीय गुरुला, माझ्या तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीनं मी माझ्या ह्या लाडक्या नेत्याला, खणखर नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.